नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. नमस्कार, मी अनिल उपाध्ये. सध्या आपण आहोत पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तावडे हॉटेल ते शिरोली जाणाऱ्या रस्त्यावरील अ, बुदले मंगल कार्यालयाजवळ. या ठिकाणी आपण पाहू शकताय, पंचगंगा नदीला आलेल्या महापुराचं पाणी आता या राष्ट्रीय महामार्गावर येऊ पाहत आहे. दुपारी एक वाजता ए- एक फूट पाणी होतं. आता जवळपास एक दीड तासाने ते सहा इंच त्यात वाढ झालेली आहे आणि कदाचित पाण्याचा जोर असाच राहिला तर अवघ्या काही तासातच हे महापुराचं पाणी या राष्ट्रीय महामार्गावर येईल आणि अ, शिरोली ते पुणेकडे जाणारा जो रस्ता आहे तो प्रशासनाला बंद करावा लागेल. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. पण या रस्त्यावर वाहतुकीची प्रचंड कोंडी झालेली आहे आणि शिरोलीच्या दिशेनं बऱ्या मोठ्या प्रमाणात नागरिक हे पूर पाहण्यासाठी येत आहेत, विरुद्ध दिशेनं वाहनं येत आहेत. त्यामुळं पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांची मोठ्या प्रमाणात कोंडी होऊन अ, नागरिकांना अ, याचा सामना करावा लागत आहे.